राज्यात अपघातांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत असून आणखी एका भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. nashikच्या उड्डाणपुलावर द्वारका परिसरात काही दिवसांपूर्वी भीषण अपघात घडला होता. या पाठोपाठ आता nashikमध्ये पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली. nashikमधील ghoti sinnar महामार्गावर आज सकाळी झालेल्या भीषण अपघाताने परिसर हादरले. कंटेनर आणि rickshaw च्या भीषण अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. ही घटना nashikमधील ghoti sinnar मार्गावर घडली आहे. या प्रकरणी चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. sinnar ghoti मार्गावर एस एम बी टी हॉस्पिटलजवळ rickshaw आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, त्यामध्ये एका चिमुकलीचाही समावेश आहे. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. ओव्हरटेक करण्याच्या नादात कंटेनर चालकाने समोरून येणाऱ्या rickshaw ला उडवले. या अपघातानंतर परिसरात एकच धावपळ उडाली. स्थानिकांनी धाव घेत मदत केली. जखमींना त्यांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केले. त्याशिवाय चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. तर nashik पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. कंटेनरच्या जोरदार धडकेमुळे rickshaw चा चक्काचूर झालाय. तर अपघातानंतर पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती.